नमस्कार, माझं नाव श्रीकृष्ण जानराव मुरुमकार, राहणार shivar अकोला. आणि मी एक साधा शेतकरी असल्यामुळे काहीतरी धंदा उद्योग चालू व्हावा, रिकामं राहू नये यासाठी हे केलेलं आहे. यासाठी जे अर्थसहाय्य आहे हे आम्हाला HDFC bank शाखा जठारपेठ यांनीही मदत केलेली आहे. या उद्योगातून आम्ही हे धंदा व्यवसाय सुरू केला. किंवा याच्यामध्ये काय आहे, ते लहान मुलं, शाळेचे विद्यार्थी वगैरे काय मैदा वगैरे हे खातात, त्याच्यामुळे हा जो पास्ता आहे हा रव्याचा, चांगल्या रव्याचा बनवून आणि त्याची पॅकिंग हे आम्ही करतो. हे जे पॅकिंग आहे हे थोडक्यामध्ये म्हणजे पास्ता जो आहे 60 ग्रॅममध्ये, सोयावडी 40 ग्रॅममध्ये, अशामध्ये लहान मुलांच्या किंवा सर्वांना परवडील अशी आमची ही पॅकिंग आहे. म्हणजे याच्यामुळे आम्हाला एक रोजगार मिळेल या उद्देशाने आम्ही हे सुरू केलेलं आहे. मशीनवर आम्ही घरीच काम करतो, म्हणजे सर्व हे पॅकिंग वगैरे आम्ही घरीच करतो सर्व. आमचे मुलं काम करतात याच्यामध्ये, मी काम करतो. याच्यामध्ये जे खराब असते जडकी ओळी, त्यातल्या म्हणजे बारीक जो भुगा असतो तो चाळणी मारून बाजूला करणं, म्हणजे जेणेकरून गिऱ्हाईकापर्यंत शुद्ध आणि चांगला माल पोचील अशा टाईपचा आम्ही हे करतो. आणि हे जे पास्ता आहे हा सुद्धा चांगल्या रव्यापासून बनवलेला आहे, त्याचीसुद्धा आम्ही चांगली काळजी घेतो आणि जेणेकरून चांगला स्वच्छ माल गिऱ्हाईकापर्यंत पोचील याची आम्ही चांगली दक्षता घेतो, काळजी घेतो. अगोदरली जी शेती आहे, आता आम्ही शेतकरी नाहीच, थोडंफार जे आहे 2 एकर ते नाही म्हटल्यासारखंच आहे, कारण कधी पिकते कधी पिकत नाही. त्याच्यामुळे आता हे एक लघुउद्योगसारखा एक हा व्यवसाय चालू केलेला आहे. परिस्थिती जरी थोडीशी चांगली झाली, ही गोष्ट जरी खरी असली तरी पण भावाच्या दृष्टीनं तो खर्च वाढतच आहे आणि तो खर्च एवढा निघत नाही, कारण त्या आमच्या मालाला भाव नाही. आता पहा, आता एका एकराला 25 ते 27 हजार रुपये खर्च येतो आला मला एका एकराला, आणि त्याचा भाव आता 7,000 रुपये क्विंटल कापूस म्हटल्यानंतर काय मिळणार आहे त्याच्यातून तुम्ही सांगा. हां, असे अवकाळी पाऊस वगैरे आला त्याच्यात पिकं कमी होते, त्याच्यामुळे परवडत नाही ना. चांगली आली परिस्थिती तरी पण ते चांगली म्हणता येत नाही. काही नाही, शेतकऱ्याचे जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न चालूच आहेत. फक्त सरकारने आम्हाला थोडा असा भाव दिला पाहिजे की जेणेकरून ते परवडेल, कारण तो माल घरात आणून विकेपर्यंत त्याला भरपूर खर्च येतो साहेब. गाडी भाड्यानं सांगा, तो कापूस तिथं न्या, म्हणजे असा खर्च येतो ना, त्याच्यानं ते नाही परवडत. प्रक्रिया केल्यानंतर भाव चांगला येतो, 4 पैसे जास्त मिळतात, हेही बरोबर आहे. पण त्याला जो सुरुवातचा जो खर्च पाहिजे, त्याचे बॅगा तयार करणं, त्याला सफाई, त्याला मजूर लावणं, हाय चांगला आहे, ते पैसा मिळू शकतो, पण त्याच्याही मागं खर्च आहे साहेब. हे आम्ही जे आहे हे जे ठोक दुकानदार आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोचवतो. जर मागवायचं असेल तर आमचा हा पत्ता आहेच, MIDC shivar MIDC Akola या ठिकाणून आम्ही देऊ शकतो. धन्यवाद.